शिरपूर तालुक्यातील भुईटेक येथील रस्त्याच्या कामातील भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील जाधव यांनी स्वातंत्र्यदिनीच धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळला. भुईटेक ग्रामपंचायत अंतर्गत काही महिन्यांपूर्वी झालेल्या रस्त्याच्या कामात तत्कालीन सरपंच आणि रोजगार सेवकाने भ्रष्टाचार केल्याचा गंभीर आरोप जाधव यांनी केला होता. या प्रकरणाची सखोल चौकशी करून भ्रष्टाचाराची रक्कम वसूल करावी आणि दोषींवर गुन्हे दाखल करावेत, अशी त्यांची मागणी होती. परंतु प्रशासनाकडून या मागणीकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने अखेर त्यांनी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ध्वजारोहण सुरू असतानाच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात हे टोकाचे पाऊल उचलले. पोलिसांनी प्रसंगावधान दाखवून जाधव यांना ताब्यात घेतल्याने पुढील अनर्थ टळला आणि परिसरात उडालेली खळबळ शांत झाली.